नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. अखेर भाजपचे प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला आहे. आज कोल्हापूर येथे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार नानासाहेब पटोले यांच्या हस्ते प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. यावेळी महाराष्ट्राचे प्रभारी आमदार रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजितजी कदम, खासदार विशालदादा पाटील, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, भारती सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम, प्राध्यापक सिकंदर जमादार व इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. या पक्षप्रवेशाने मिरज मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासमोर प्राध्यापक मोहन वनखंडे तगडे आव्हान उभे करतील. काँग्रेस पक्षप्रवेशाने निम्मे काम झाले आहे, आता उमेदवारीने निम्मे काम होईल, अशी काँग्रेसच्या गोटात चर्चा आहे.